उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. पक्षाच्या नेत्यांची दिल्लीमध्ये ते बैठक घेणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. दिल्ली विधानसभेसाठी राष्ट्रवादीनं अकरा उमेदवारांची पहिली यादी यापूर्वीच जाहीर केली आहे. नांदेडमध्ये अजित पवार यांनी उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिलेला आहे. मुखेडचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार अविनाश घाटे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. अविनाश घाटेंसह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. लाडकी बहीण योजनेवरून आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरता वापरल्याची टीका त्यांनी केली आहे. तसंच कुणी मतदार आमचे मालक नाही असं म्हणतंय तर असं म्हणत त्यांनी सुद्धा आदित्य ठाकरे यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. राज्यातील एकाही लाडक्या बहिणीवर अन्याय होणार नाही अशी ग्वाही राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. जर चुकीच्या पद्धतीने लाभ दिला जात असेल तर स्क्रुटिनी होणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले. आठवड्यातील किमान तीन दिवस मुंबईत थांबा अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सर्व मंत्र्यांना केलेल्या आहेत. लोकांच्या कामांसाठी तीन दिवस मंत्रालयामध्ये भेटा, उरलेल्या दिवसामध्ये मतदारसंघातील कामांचं नियोजन करा अशा सूचना फडणवीसांनी दिल्या आहेत. मालेगावमध्ये शेकडो बांगलादेशी रोहिंग्यांनी बेकायदेशीरपणे जन्मदाखले काढण्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलेला आहे. आपल्याकडे शंभर रोहिंग्यांचे पुरावे आहेत असा दावा सुद्धा सोमय्या यांनी केलाय. दरम्यान एसआयटी नेमून यावर कडक कारवाई करावी अशी मागणी ते करतायत. निवडणूक आयोगानं आमच्या आणि जनतेच्या शंकांचं निरसन करावं अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केली. ईव्हीएम हॅक करता येतो की नाही यासाठी त्यांनी चॅलेंज जाहीर करावं असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. बीड हत्याकांड प्रकरणी मंत्री धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ही मागणी विरोधक आता जोरकसपणे मांडू लागलेले आहेत. यावर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मला फक्त न्याय हवाय असं वक्तव्य धनंजय देशमुखांनी केले आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी पहिल्यांदाच आपण एसआयटीची मागणी केली होती आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला योग्य तो न्याय देतील असा विश्वास पंकजा मुंडेंनी व्यक्त केलाय. तर अंजली दमानिया यांनी कुणी धमक्या दिल्या असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणाच्या तपासाचा फोकस हलतोय असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. या प्रकरणातील मारेकरी आणि त्यांचा मास्टरमाइंड यांना फाशी झालीच पाहिजे यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे हात कुणी धरले आहेत असा सवाल अंधारेंनी उपस्थित केलाय. धनंजय मुंडे राजीनामा देत नसतील तर त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, लोकांच्या भावनांशी खेळू नये असंही दमानिया म्हणाले आहेत.
बीडचं पर्यावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे सुधारू शकतात असा विश्वास पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलाय. बीडचं राजकारण त्याचबरोबर पर्यावरण लवकरच बदलणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माझा पूर्ण पाठिंबा असेल असंही मुंडे म्हणाले. मराठा क्रांती ठोक मोर्चानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवावं या संदर्भातलं पत्र पाठवलंय. वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा केली जाते. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात अजित पवारांची भेट घेतली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दहा जानेवारीला जालन्यामध्ये मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये संभाजीराजे छत्रपती, मनोज जरांगे पाटील यांच्यासह सर्वपक्षीय नेते सुद्धा सहभागी होतील. मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. पुणे सीआयडी कार्यालयामध्ये वाल्मिक कराड ज्या स्कॉर्पिओ गाडीतून आलेला होता ती गाडी आता सीआयडीनं ताब्यात घेतली आहे. ज्या स्कॉर्पिओ गाडीतून वाल्मिक कराड सीआयडीकडे आलेला होता, शरण आलेला होता, ती गाडी शिवलिंग मोराळे यांच्या पत्नीच्या नावे असल्याची माहिती मिळते. राज्यातील आठ I S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मत्स्य उद्योग आयुक्त अतुल पाटणे यांची पर्यटन विभागात बदली करण्यात आली आहे, तर रुचा बागला यांची वित्त विभागाच्या सचिवपदी नियुक्ती झाली आहे. सांगलीच्या शासकीय रुग्णालयात शंभर बेडचं महिला आणि बालसंगोपन रुग्णालय उभारण्यात येणार आहे. राज्य सरकारनं नुकतंच या संदर्भात रुग्णालयाला मंजुरी सुद्धा दिली आहे. आठ ते नऊ महिन्यामध्ये हे रुग्णालय सुरू होईल. राज्यामध्ये एच एम पी व्हीचे दोन रुग्ण आढळले आहेत आणि त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा सज्ज झालेली आहे, सतर्क झालेली आहे. नवी मुंबई महापालिकेनं तीस बेडचं विलगीकरण कक्ष सुद्धा सज्ज ठेवलेला आहे. वाशी, ऐरोली, नेरूळ इथल्या रुग्णालयामध्ये प्रत्येकी दहा अद्ययावत खाटांची व्यवस्था करण्यात आली आहे. एच एम पी व्ही विषाणू अंतर्गत जळगावमधील आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे चाळीस बेड्स तयार आहेत. वीस वेगवेगळे बेड्स सुद्धा तयार करण्यात आलेले आहेत. सध्या एखादा बाधित जर रुग्ण आला तर त्याचं स्वॅब पुण्याला पाठवले जाणार आहे. सांगलीच्या एच एम पी व्ही संसर्ग पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आणि आरोग्य केंद्रांना सतर्क राहण्याचा इशारा आरोग्य विभागानं दिला आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी एच एम पी व्ही विषाणू संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. एच एम पी व्ही हा तीन श्वसनांसंदर्भातला आजार आहे आणि त्यामुळे धोक्याचं कारण नाहीये. तसंच श्वसनाचे आजार असलेल्या आणि लहान तसंच वृद्धांनी काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा मुश्रीफांनी केलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये एच एम पी व्ही संदर्भात याचिका दाखल करण्यात आली आहे. राज्य सरकार आणि आरोग्य विभागाला एच एम पी व्ही संदर्भात उपाययोजना आखण्याचे आदेश देण्याची विनंती या याचिकेत केली आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये यापुढे कुणाला सहजासहजी शस्त्र परवाना मिळणार नाही. पुण्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. जिल्ह्यामध्ये वितरित करण्यात आलेल्या शस्त्र परवान्याचा आढावा सुद्धा घेतला जाणार आहे. उत्तर प्रदेशात प्रयागराजमध्ये स्वच्छतेसंदर्भात लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी महापालिकेनं रथयात्रा काढली. दरम्यान या रथयात्रेमध्ये विविध वेशभूषा करून जनतेला स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं रक्षक कंपनीला मोठा दणका दिलाय. रक्षक कंपनीचा मनुष्यबळ पुरवठा करण्याचा करार हा रद्द करण्यात आलाय. या कंपनीनं नेमलेल्या कर्मचाऱ्यांनी भाविकांची गैरवर्तणूक केली, तसंच नियम आणि अटींचा सुद्धा भंग केला आणि त्यामुळे हा करार रद्द झालाय. नाशिकच्या येवल्यातील संक्रांत उत्सव जगप्रसिद्ध आहे. तीन दिवस चालणाऱ्या उत्सवासाठी पतंगांना मोठी मागणी असते. लाखो रुपयांची उलाढाल सुद्धा या व्यवसायातून होते. कारागिरांची सध्या पतंग बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. येवल्यामध्ये भावसार कुटुंब गेल्या तीन पिढ्यांपासून पतंग बनवण्याचा व्यवसाय करते. मकर संक्रांतीमध्ये बोळक्याची पूजा करण्याची परंपरा आहे आणि त्यासाठी पंढरपूरमध्ये सुगड बनवलं जातं. त्यासाठी कारागिरांची लगबग पाहायला मिळते. संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिला या एकमेकींना वाण देतात. हे वाण मातीच्या भांड्यांमधून दिलं जातं. सध्या ही कला कमी होत असली तरी सणांमुळे काही ठिकाणी अद्यापही लोटकी, बोळकी आणि सुगड बनवली जातात. उल्हासनगरमधील शांतीनगर परिसरात डॉल्फिन क्लब रोडवर महानगर गॅसची पाईपलाईन फुटली. सीएनजी पंपासमोर ही घटना घडली आहे. दरम्यान अग्निशमन दल घटनास्थळी धाव घेत त्यावर पाण्याचा मारा केला. त्यानंतर महानगर गॅस आपत्कालीन विभागाकडून गॅस पाईपलाईन बंद करण्यात आली. बदलापुरातील ग्रामीण रुग्णालयाला राष्ट्रवादीनं कुलूप भेट दिले. या रुग्णालयातील डॉक्टर रुग्णांशी अतिशय उद्धटपणे बोलल्यामुळे राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. शरद पवार गटानं आक्रमक भूमिका घेत या रुग्णालयाला कुलूप भेट दिले. मुंडे बंधू भगिनींवर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी मुंडे समर्थक आता आक्रमक झालेत. अकोल्यामध्ये वंजारी समाजाच्या वतीनं आंदोलन झालं. यावेळी जरांगे, सुरेश धस, अंजली दमानिया, सोनवणे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आंदोलनकर्ते करतायत. मनोज जरांगे पाटलांविरोधात नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील माळाकोळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. परभणीमधील मोर्चामध्ये धनंजय मुंडे आणि वंजारी समाज यांच्या संदर्भात जरांगेंनी आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं आणि त्या संदर्भातच आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपळे जगताप गावच्या ग्रामस्थांनी चाकण शिक्रापूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. या महामार्गावर ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला आणि यामध्ये वडिलांसह दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला होता आणि त्यामुळे हे अपघात रोखायला तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता ग्रामस्थ करतायत.
कांदा आणि दूध दरवाढी संदर्भात पुण्याच्या बारामतीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. बारामती शहरातील तीन हत्ती चौकात हे आंदोलन झालं. यामध्ये खासदार सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार सुद्धा उपस्थित होते आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्तेही सहभागी झाले होते. वाशिमच्या कारंजामध्ये आदिवासी महिलांकडून मूक मोर्चा काढण्यात आला. एका महिलेवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या झाली होती आणि या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होते. मुंबईतील चर्चगेटमध्ये स्टारबक्स कॅफेचं नाव इंग्रजीमध्ये असल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि यावेळी त्यांनी स्टारबक्स कॅफेच्या बोर्डाला काळं फासलं. मरीन लाईन्स पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. सांगलीच्या जत तालुक्यातल्या माणग्याळमध्ये तिहेरी अपघात झाला. छोटा हत्ती, टेम्पो आणि त्याचबरोबर कार एकमेकांवर धडकल्या. या विचित्र अपघातामध्ये चार जण जखमी झालेत. मात्र तिन्ही वाहनांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. कसाराहून खोडाळ्याच्या दिशेनं जात असलेल्या जीपचा अपघात झाला. वैतरणा नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाचा लोखंडी कठडा तोडून जीप मध्ये मध्य वैतरणा धरणाच्या जलाशयात कोसळली. या अपघातामध्ये दहा जण जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार केले जात आहेत. भायनरच्या गोल्डन नेस्ट इथल्या परिसरातील नक्षत्र सोसायटीमध्ये सेप्टिक टँक साफ करण्यासाठी उतरलेल्या दोन मजुरांपैकी एकाचा मृत्यू झालाय. दुसऱ्याची प्रकृती गंभीर आहे आणि त्याच्यावर रुग्णालयात उपचार केले जात आहेत. मनमाड शहरातील भोलेबाबा मंदिर परिसरामध्ये एका घराला आग लागली आहे. एका इमारतीच्या वरच्या मजल्यावर आग लागल्यामुळे काही काळ गोंधळ उडाला. अग्निशमन दल आणि नागरिकांच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे.